आता सभा व्हायच्या आधी झाले, म्हणजे गेल्या वेळी जे झालं त्याच्यापेक्षा वेगळं होणार आहे. त्यामुळे 19ला आलो होतो तेव्हा स्ट्राईक रेट कमी पडला होता. आता स्ट्राईक रेट तुमच्या हातात आहे, तुमच्या जीवावर आहे बाबा हो. इथपर्यंत आलोय, बाय रोड आलोय, ते सतीश अण्णांना विजयी करा हे सांगण्यासाठी आलोय. आणि हे सांगण्यासाठी येण्याचं नेमकं कारण काय? कारण ही निवडणूक फक्त विधानसभेची राहिलेली नाही, ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची राहिलेली नाही. आणि विशेषतः पारोळा एरंडोल विधानसभा मतदारसंघामध्ये समोरचं चिन्ह जर बघितलं तर गंमत अशी झाली आहे की गेल्या 2-2.5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात जे काय बदल झाले, जी काय स्थित्यंतर झाली ती तुम्ही आणि आपण पाहिली. म्हणजे आतापर्यंत माहीत होतं पायातली स्लीपर विकत घेता येते, अंगातला शर्ट विकत घेता येतो, हातातला मोबाईल विकत घेता येतो, मंत्री आणि आमदार सुद्धा विकत घेता येतात, विकले जाऊ शकतात. हे दुर्दैवी चित्र महाराष्ट्रानं पाहिलं आणि तुम्हाला मला कळून चुकलं, 50 खोके आणि मग म्हणूनच मतं मागायला त्याच्याच जीवावर येतात बोके. आणि त्यामुळं महाराष्ट्र यापुढे कोणत्या दिशेनं जाणार, महाराष्ट्र यापुढे कोणत्या दृष्टिकोनातून पुढे जाणार, म्हणजे स्थानिक इथले जे काही प्रश्न असतील ते सतीश अण्णांनी सांगितले, पण महायुतीचं जे सरकार गेले 2.5 वर्ष झालं, हे 2.5 वर्ष महायुतीचं सरकार तयार झाल्यानंतर निवडणुकीला सामोरं जात असताना अचानक निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागायच्या आधी तुम्ही ऐकलं असेल की योजनांची बरसात झाली, योजनांचा अक्षरशः पाऊस पडला. दिवसाला 170 170 GR हे मंत्रिमंडळाने काढायला सुरुवात केली. आणि तरी सुद्धा एवढं सगळं होऊन सुद्धा विधानसभेचा प्रचार ठराविक योजनांवर करायला लागला. माझ्या माता भगिनी इथं बसल्यात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लोकसभेला त्यांना मतांची झाली कडकी, म्हणून विधानसभेच्या आधी बहीण झाली होती लाडकी. पण आमच्या माता भगिनी हुशार आहेत, त्यांना बरोबर माहिती आहे की चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? आठवतं ना, 15 लाख प्रत्येकाच्या अकाउंटवर येणार होते. सो चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, इसलिए भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके.
आणि म्हणून जेव्हा या मतांवर, या गोष्टींवर जेव्हा वेगवेगळी विधानं येतात, भारतीय जनता पक्षाचे कोल्हापुरातले खासदार बोलले, आज शिंदे गटाच्या शिवसेनेच्या एक नेत्या बोलल्या, काल माननीय पंतप्रधानांची सोलापुरात सभा झाली. या सोलापुराच्या सभेतून जेव्हा माता भगिनी उठून चालल्या तेव्हा त्या माता भगिनींना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी धमकावलं की 1500 रुपये देणार नाही. आज शिंदे शिवसेनेच्या एक नेत्या बोलल्या व्यासपीठावरून की जर मत दिलं नाही तर 1500 दिले, 3000 वसूल करू. कोल्हापुरातले राज्यसभेचे खासदार म्हणाले, ज्या कोणी माता भगिनी दुसऱ्यांच्या सभेला जातील त्यांचे फोटो काढून पाठवा. आणि मग हा प्रश्न पडतो की हा महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, हा महाराष्ट्र क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आहे, हा महाराष्ट्र पुण्यश्लोक
अहिल्याबाई होळकरांचा आहे. इथं मातीला, इथं स्त्रीला माता समजलं जातं, तिला एक सन्मान, तिचं स्वत्व, तिचं अस्तित्व याचा आदर केला जातो. तिथं सन्मान देण्याच्या ऐवजी
जर 1500 रुपयांमध्ये आम्ही मत विकत घेतलं अशी भावना जर शिंदे गटाच्या शिवसेनेची, भारतीय जनता पक्षाची आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची असेल तर मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेली महाराष्ट्राची माता भगिनी यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही याची आपल्याला खात्री पटते.
कारण यांनी सुरुवातीला सांगितलं, मगाशी सतीशांना म्हणाले की 2.5 वर्षानंतर जेव्हा पक्ष फुटला, म्हणजे धनुष्यबाणवाल्यांची लईच गंमत आहे राव. 2.5 वर्षांपूर्वी जेव्हा शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना दगा देण्यात आला, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फुटला. विचार करा, महाराष्ट्राची संस्कृती वार करायचा असतो तो छाताडावर करायचा असतो, जर पाठीवर वार केला तर त्याची जखम काळजापर्यंत पोहोचते. माननीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीत वार केला तेव्हा माननीय उद्धवसाहेब ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात नव्हते, मंत्रिपदाच्या खुर्चीत नव्हते, तर हॉस्पिटलच्या बेडवर माननीय उद्धवसाहेब ठाकरे होते. मानेखाली संवेदना बधीर झाल्या होत्या आणि वार करायचा होता तर समोरून छातीसावर सांगून करायचा होता.
असा पाठीत वार केला आणि शिवसेना फोडली. आणि सतीश अण्णांनी सांगितलं त्यावेळी काय केलं, त्यावेळी काय म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करावं लागत होतं, मांडीला मांडी लावून बसावं लागत होतं. जेव्हा हे 40 अलीबाबा 40 चोर सुरत गुवाहाटी गोवा सगळं करून आले, हे केल्यानंतर यांनी मुलाखती दिलेल्या आठवून बघा, अजितदादा पवार यांच्यावर प्रत्येकाचे आक्षेप होते.
सगळं टिकलं वर्षभर. 2 जुलै 2023 ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे भोपाळच्या सभेत 70,000 कोटींच्या घोटाळ्यावर बोलले आणि टुनकन गुलाबी जॅकेट घालून राष्ट्रवादीतले काही मंत्री आणि नेते भाजपाच्या मांडीवर जाऊन बसले. उजव्या मांडीवर शिवसेनेचे गद्दार आणि डाव्या मांडीवर राष्ट्रवादीचे गद्दार, आणि तवा कसे खांद्याला खांदा लावून बसले, हाच महत्वाचा प्रश्न जनतेच्या मनात आहे. म्हणजे मग तुमची तत्व काहीच नव्हतं, काहीच नव्हतं का, की ही केवळ आणि केवळ सत्तेसाठी लाचारी होती? ही फार महत्वाची गोष्ट आहे. बरं, हे सगळं केलं ते कशासाठी केलं? सुरुवातीला शिवसेनेने सांगितलं हिंदुत्व धोक्यात आहे म्हणून केलं. आजही मुंबई पुण्यात सुद्धा होर्डिंग लागलेत. मुफ्ती साहेब इकडे लागले की नाही माहित नाही, अजून इकडे चर्चा सुरू झाली की नाही. बटेंगे तो कटेंगे नावाची चर्चा इकडेही सुरू केली. त्यामुळे सुरुवात अशी करायला लागते, सांगितलं जातं बटेंगे तो कटेंगे. येऊन कोण सांगतं? उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री. अरे तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रावर अवलंबून आहे आणि तुम्ही येऊन महाराष्ट्राला सांगणार की बटेंगे तो कटेंगे. आणि मग ऐनवेळी सांगितलं जातं, कुठेतरी धर्माच्या नावावर प्रचार केला जातो, जातीच्या नावावर प्रचार केला जातो, सांगितलं जातं धर्म खतरे में है, हिंदू खतरे में है. होय, हिंदू खतरे में है. पण दिवसाला जेव्हा 8 शेतकरी आत्महत्या करतात या महायुतीच्या सरकारमध्ये, महिन्याला 200 शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जातं, 200 शेतकऱ्यांची लेकरं जेव्हा अनाथ होतात तेव्हा तो शेतकरी हिंदू नसतो का? जेव्हा आमच्या कपाशीला भाव मिळत नाही, जेव्हा आमच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, जेव्हा आमच्या टमाट्याला भाव मिळत नाही, जेव्हा आमच्या कांद्याला भाव मिळत असतो, तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते कांद्याची निर्यात बंदी करतात. तेव्हा ज्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जाते तो शेतकरी हिंदू नसतो का? जर महिन्याला 1000 माता भगिनी महाराष्ट्रातल्या बेपत्ता होत असतील तर या माता भगिनी हिंदू नसतात का? आणि जर 5-5.5 लाख कोटींची गुंतवणूक जेव्हा जाते तेव्हा नोकरीचं स्वप्न बघणारा जो तरुण जो नैराश्याच्या खाईत, नैराश्याच्या गर्ततेत जातो, आई बापानं काबाड कष्ट करून शिकवलेलं असतं, पोरग जेव्हा इंटरव्ह्यूला जातं तेव्हा आई बाप वाट बघत असतात, पोरग परत येईल, पोरग सांगल नोकरी मिळाली. पण 5.5 लाख कोटींची गुंतवणूक गेली. वेदांता फॉक्सकॉन गेला, टाटा एअरबस गेला, बल्क ड्रग पार्क गेला, एका मागून एक उद्योग गेले. महाराष्ट्रातून सगळे उद्योग गेले, हे गुजरातला गेले, हे इतर राज्यात गेले.
मग जे निराशेच्या गर्तेत गेले हा माझा तरुण हिंदू नसतो का? आणि त्यामुळे भावा जातीच्या धर्माच्या नावावर प्रचार करायला तेव्हा त्यांना सांगा, पोटातल्या आगीला जात ठाऊक नसते, धर्म ठाऊक नसतो, त्यासाठी विकासाची भाकर लागते आणि ती विकासाची भाकर ही शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातच मिळते, हे आपल्याला निक्षून सांगावं लागेल. कारण विचार करा, एवढे उद्योगधंदे गेले, जेव्हा धनुष्यबाणवाले येतील, आता काल सांगितलं पारोळ्याच्या सभेत माननीय मुख्यमंत्री कापसावर एक शब्द देखील बोलले नाहीत. माननीय मुख्यमंत्री काय बोलले? फक्त लाडकी बहीण. पण माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा तुम्हाला विचारतात 1500 आले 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 आले, तेव्हा बहिणी खालून विचारतात तुम्ही काय तुमच्या खिशातून दिले, खिशातून दिले, खिशातून दिले? पण हीच लाडकी बहीण जेव्हा त्यांना सांगते की दाजीच्या कापसाविषयी बोला, दाजीच्या कापसाला जेव्हा भाव चढला होता ना, तेव्हा लाखो टन कापूस हा ऑस्ट्रेलियातून आयात करण्यात आला, कापसाचे भाव पाडण्यात आले. कांद्याचे भाव चढले तेव्हा कांद्याची निर्यात बंदी केली, पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं केलं. हे भारतीय जनता पक्षावाले जेव्हा गळ्यात टाळ घालून 7,000 रुपये सोयाबीनला भाव द्या 2014ला सांगत होते, 2014ला पेट्रोलचा भाव होता 60 रुपये, आज पेट्रोल गेले 110 रुपयाला, डिझेल झालं दुप्पट, डीएपीची बॅग होती 450ला, आज डीएपीची बॅग जाते 1650 1700ला. आणि जे सोयाबीनला 7,000 मिळा म्हणून द्या म्हणून सांगत होते, आज सोयाबीनला भाव मिळतोय 3800 रुपये आणि 4,000. आणि मग माननीय मुख्यमंत्री महोदय का बोलत नाहीत? कारण लाडकी बहीण हे विचारते, दाजीच्या कापसाला कवा भाव देणार, दाजीच्या सोयाबीनला कवा भाव देणार? दाजीनी सांगितलं होतं दिवाळीला करंजा कर, लाडकी बहीण म्हणली मी करंजा करायला गेले, खोबरं 140 280 झालं. दाजीनी सांगितलं शंकरपाळ्या तळ, मी शंकरपाळ्या तळायला गेले, तेलाचा डबा 500नी वाढला. हा, आणि मग हे सगळं झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री का बोलत नाहीत हे महत्वाचं आहे. कारण माननीय मुख्यमंत्री हे बोलत नाहीत की महागाई कोणी वाढवली, महागाई माननीय मुख्यमंत्री हे सांगत नाहीत की लहान लेकरं ही शाळेत जातात ना, शाळेत जाताना खोड रबर आणि शिस पेन्सिल घेतात, त्याच्यावर 18 टक्के लागतोय.
ज्या दुकानातून दही विकत घेता त्याच्यावर 5% जीएसटी द्यायला लागतोय. पायातल्या चपलेपासून बाळ जन्माला आल्यानंतर जे इंजेक्शन देतो वॅक्सिनचं त्याच्यावर बी जीएसटी द्यायला लागतोय. आणि माणूस गेल्यानंतर तिरडीवर अंथरणाऱ्या कापडावर सुद्धा जीएसटी द्यायला लागतोय. आणि आमच्याच खिशातून काढल्यानंतर जर तुम्ही आम्हाला देत असाल आणि आम्हाला देत असताना उपकाराची भाषा बोलत असाल तर मग दिल्लीतून गुबू गुबू वाजल्यानंतर माना डोलवणाऱ्या नंदी बैलाचं सरकार आम्हाला नकोय. म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा इथे येऊन सांगतात तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना एकदाच विचारायचंय, माननीय मुख्यमंत्री महोदय, या महाराष्ट्राचे, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचे आपण मुख्यमंत्री आहात. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीश्वराच्या नजरेला नजर रोखून, दिल्लीश्वराच्या नजरेला नजर भिडवून स्वाभिमानाचं स्फुल्लिंग चेतवलं होतं, खिल्लत झिडकारली होती, तुम्ही दिल्लीश्वरांना कधी विचारलत का की आमच्या तरुणांच्या वाटेचे रोजगार तुम्ही हातोहात घेऊन जाताय, आमच्या वाट्याला आमच्या हक्काचा रोजगार कधी देणार, हे निक्षून विचारण्याची हिंमत तुमच्यात आहे का? ही माननीय मुख्यमंत्री महोदयांमध्ये हिंमत नाही. कारण दिल्लीच्या तुकड्यांवर आणि दिल्लीच्या मेहरबानीवर जर जगायचं ठरवलं तर त्या नेत्याला स्वाभिमान असू शकत नाही. म्हणजे परवा साकीनाक्याच्या शिवसैनिकांचं मी मनापासून कौतुक करीन. म्हणजे साकीनाक्याला माननीय मुख्यमंत्री महोदय चालले होते, खरं तर संविधानिक पद आहे, त्या पदाचा संपूर्ण मान ठेवून ज्या पद्धतीनं ते पद हस्तगत केलं गेलं, म्हणजे जेव्हा एखादा माणूस जिंकून मिळवतो तेव्हा आदरानं मान झुकते, आणि जेव्हा माणूस जिंकण्यापेक्षा हिसकावून मिळवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा साकीनाक्याच्या शिवसैनिकांनी जे केलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांची गाडी चाललेली असताना एका शिवसैनिकानं गद्दार म्हणून आवाज दिला. माननीय मुख्यमंत्र्यांची गाडी थांबली, मुख्यमंत्री उतरले, मुख्यमंत्री उतरून त्या शाखेत नसीम खान जे उमेदवार आहेत त्यांच्या ऑफिस पर्यंत गेले, पण एकही शिवसैनिक उठून उभा सुद्धा राहिला नाही. हा मराठी माणसाचा स्वाभिमान आहे, ही ताकद आहे की जेव्हा आपण केलेलं चुकीचं नसतं आणि समोरच्याने जर काही चुकीचं केलेलं असेल तर आपण घाबरायचं नसतं. आणि म्हणूनच ही निवडणूक या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. ही निवडणूक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची आज महाराष्ट्रभर फिरतोय आणि पारोळा एरंडोल विधानसभा मतदारसंघाला आवर्जून सांगतो, समोरचं जे काही चिन्ह आहे समोरचं जे काही चिन्ह आहे, आमच्या आजी कायम सांगायची, आमची आजी सांगायची, बाळा कधी काही चोरू नको, जर काही चोरलं तर ते अभिमानाने मिरवता येत नाही. मग असं सांगू शकतो का, घड्याळ माझं लय भारी चोरीचं आहे बरं का? सांगतोय का? नाही. शर्ट माझं लय भारी बरं का, चोरीचं आहे बरं का? सांगतोय का? नाही. मला कळना, धनुष्यबाण चोरीचा असताना सांगतील कसं राव? याचा फक्त एकदा विचार करा, कारण चोरीनं घेतलेली गोष्ट, हिसकावून घेतलेली गोष्ट ही कधीच अभिमानानं मिरवता येत नाही. आणि त्या धनुष्यबाणाला जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं वलय होतं, तो आशीर्वाद होता, तोपर्यंत त्याचं तेज वेगळं होतं. आता मात्र जे काय हातात आहे ते एवढंच विरोधकांना सांगा, तू किती बी ताण येत नसतोय बाण. आणि म्हणून ही निवडणूक या महाराष्ट्र धर्माची, कारण हा महाराष्ट्र हा 50 खोक्यात विकला जाणार नाही, हा महाराष्ट्र ईडी सीबीआयच्या दबावापुढे झुकणार नाही, हे दाखवणारी ही निवडणूक. आज महाराष्ट्रभर फिरतोय, जवळपास किती विधानसभा मतदारसंघांमध्ये सभा झाला ते पण आता आठवत नाही, पण महाराष्ट्रभर अण्णा फिरत असताना एक गोष्ट काळ्या दगडावरची रेघ आहे, ती म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार येतंय, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि लोकसभेला आम्ही अनुभवलो, तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीचा उल्लेख केला, लोकसभा निवडणुकीच्या वेळी आम्हाला प्रत्येकाला असं वाटत होतं, लढावं की नाही, कुठलं चिन्ह मिळेल, काय होईल, कसं होईल. पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची लाट महाराष्ट्रात आली. पण लोकसभा तो सिर्फ झांकी थी, विधानसभा अभी बाकी है. जर लोकसभेला पवार साहेबांची लाट होती असं आपण म्हटलं तर भावांनो, विधानसभेला सुनामी आली आहे. अख्ख्या महाराष्ट्रानं ठरवलं आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं आणि तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. आता एवढं सगळं सांगितल्यावर जेव्हा आपण सीझनला पंक्तीला बसतो, आता आज गुरुवार आहे त्यामुळे मी पोळीच बोलतो, पंक्तीला बसलो आणि जरा जिलेबी आणखी पाहिजे, वाढपी ओळखीचा असला तर बोलावता येते ना वाढप्याला, हा तुला सांगता येते तेवढा एक वेढा जिलेबीचा आणखी टाक, बरोबर का नाही? म्हणजे पंक्तीला बसल्यानंतर वाढपी ओळखीचा असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आमदार निवडून द्यायचा तर तो आमदार सत्तेतला असणं गरजेचं आहे. आणि महाविकास आघाडीची सत्ता येणार असेल तर वाढपी आपल्या हक्काचा असला पाहिजे. याची खूणगाठ पारोळा एरंडोल विधानसभा मतदारसंघाने बांधा. आणि 20 तारखेला त्या बापाला आठवा, 20 तारखेला त्या बापाला आठवा, ज्या बापानं काबाड कष्ट करून घर उभं केलेलं असतं, छप्पर बांधलेलं असतं, आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, काबाड कष्ट केलेले असतात, हाडाची काडं केलेली असतात, पण पोराच्या डोक्यावर सुखाची सावली धरलेली असती. आणि आयुष्याच्या संध्याकाळी तो बाप जर घराच्या अंगणात बसला आणि मागून अख्खं घर कुणीतरी काढून घेऊन गेलं तर त्या बापाला काय वाटेल? त्या बापाला दुःख होईल, बाप कोलमडून पडेल, बापाला आतून वेदना होतील. पण हीच गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणात घडली होती 2 जुलैला. गेली 55-60 वर्ष ज्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी 55-60 वर्ष वाहिली, त्यांचा पक्ष त्यांचा चिन्ह काढून घेतलं, पण आयुष्याच्या संध्याकाळी बापाला हारताना बघायचं नसतं, बापाला जिंकवायचंच असतं आणि त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं असतं. त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय उद्धवसाहेब ठाकरेंना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय राहुलजी गांधींना मत, आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे सतीश अण्णा पारोळा एरंडोल विधानसभेचे आमदार. आणि अण्णा तुम्हाला शब्द देतो, तुमच्या विजयी सभेसाठी पुन्हा पारोळा एरंडोल मध्ये येईल. माणूस एक नंबर, ईव्हीएम वर एक नंबर, काम एक नंबर. त्यामुळे एवढाच एक संदेश देतो, रामकृष्ण हरी. धन्यवाद, जय शिवराय. आणि याचबरोबर शेजारच्या पाचोरा भडगाव मतदार